यशना काय एक्सपेरिमेंट केले अंड्यासोबत. 8 रुपयाला एक अंडं झाले आणि याला शाळेत का ट्युशनमध्ये सांगितलं वाटतं असं एक्सपेरिमेंट करायला. तर यानं मी सांगितलं नाही, माझ्या माघारी यानं एक्सपेरिमेंट केलं तर कसं कसं केलं ते सांगा. आणि मी हात लावून बाबा तू सांग कसं बॉल असं हे करून दाखव ना बाउन्स. थांब तुम्हाला दाखव द्या अंडं कसं. हे पहा बॉल बाउन्स होतोय ना बॉलसारखंच. काय काय केलं सांग बरं यश.
याच्यामध्ये विनेगर म्हणजे अंड्यासोबत विनेगर.
आता हा जो आहे एक्सपेरिमेंट यशने केलेला, तो मी बाहेर गेले होते मैत्रिणीसोबत दवाखान्यामध्ये गेले होते, तर माझ्या गैरहजेरीमध्ये त्याने हा प्रयोग केला आणि मला नंतर दुसऱ्या दिवशी दाखवला होता. तर त्याला रागवले मी, बाबा म्हणलं एवढं 8-9 रुपयाला एक अंडं कशाला केलास? तर तो म्हणला मम्मी मला सरांनी सांगितलं एक्सपेरिमेंट करायला, म्हणून थोडंसं रागवलं, नाही तर फटके दिली असते खूप. एक्सपेरिमेंट काय केलं त्याने अंड्यावर ते सांगते तुम्हाला.
अंड्यामध्ये विनेगर टाकलं आणि त्या अंड्यावर विनेगर टाकल्यामुळे त्याची जी वरची लेअर असते ती निघून गेली, त्याच्यामध्ये असं बनले, म्हणजे ट्रान्सलुसंट झाले आणि बाउन्स करायला.
अंड्यावर असं म्हणजे काल इतका जोरदार पाऊस होता आणि पावसामुळे काय झालं, लाईट 3-3:30ला आली, 3-3:30ला आली आणि काल नळ आले नाहीत आमच्या इकडचे, म्हणजे पाणी सुटलं नाही आणि बोरचं पाणी थोडंसं कमी येतं ना, तर त्याच्यामुळे वॉटर सप्लायचं एक टाकी वॉटर सप्लायची पाण्याने भरावं लागते. तर काल पाणी आलं नाही, आता मोटर वगैरे लावली मी, पाणी वगैरे मस्त एक टाकी भरली, आता दुसऱ्या टाकीत लावले. आणि ज्यांना कोणा ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी मी खास एक घरगुती उपाय सांगते. मला तर खूप ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, तरी मी वेळेवर जेवण करते, सगळं करते, पण तरी मला ॲसिडिटी खूप होती. कशामुळे होती ते तुम्ही सांगा कमेंट करून. आणि आज मस्त ऊन पडले बघ, आज ऊन वगैरे मस्त पडले. तर रॉकी बाहेर गेले खेळायला. आता सांगते मी काय केले. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला माझा चालता, आणि मी काय केलं त्याच तव्यावर भाकरीच्या हा ओवा, हे बघा ओवा आहे आणि याच्यामध्ये तीळ आहेत आणि सोप आहे थोडे. तर हे मी काय केलं भाजून घेतली, थोडीशी भाजून घेतलं तव्यावर, तर भाजून घेतली मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकलं. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं हिंग टाका. आणि जेवणानंतर कधी बी असं खाऊ शकता, जेवणानंतर थोडं थोडं टाकायचं, यानं कसं पचन छान होतं आणि ॲसिडिटी वगैरे होत नाही. ओवा तर खाल्लंच पाहिजे असं पण. तर मी हे तर चला संध्याकाळचे आता 8 वाजले आणि 8 वाजले, जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे सगळे घासून वगैरे ठेवले. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे कॉक्रोच हा एक पदार्थ जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर वापरला ना तर तुमच्या घरामध्ये अगदी 5 वर्ष कॉक्रोच म्हणजे झुरळ होणार नाही. तर मी ते घेतले पावडर. आणि फर्निचर आता तर सगळ्यांच्याच घरामध्ये फर्निचर झाले, तर ज्यांच्या कोणच्या घरामध्ये जर फर्निचर असलं ना, ज्यांच्या घरामध्ये फर्निचर असलं हमखास कॉक्रोच झुरळ होणार म्हणजे होणारच, कितीही स्वच्छता ठेवा.
तर चला मी त्याच्यावर एक साधं सोपा उपाय तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर हा तावा आहे जे मी सध्या म्हणजे वापरत नाही हा तावा. तर इथे मी अंदाजे थोडंसं 4-5 चमच पावडर टाकले, जे तुमच्याकडे आहे ते पावडर टाकायचं, जे आपण लावतो ना रोज मेकअपसाठी ते पावडर टाकायचं. आणि त्याचा अर्धा हिस्सा म्हणजे 4 चमच घेतलं तर 2 चमच हळद घ्यायची आणि थोडंसं जास्त करपू द्यायचं नाही, अगदी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि गरम होऊन थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता मी थंड होऊ देते आणि हे बघू शकता आता मी सगळं हे जे तावा आहे काढून घेतले, मी याच्यावरचं सगळं काढून घेतले पावडर.
तर ही जी आहे पावडर याला लागलेली, तर मी याला असं साईडला
आणि आता हे थोडंसं कडाकडाने असं किचन ओट्याच्या कडाकडाने थोडंसं टाकायचं आणि जिथे जास्त कॉक्रोच होतात, झुरळ येतात, तिथे थोडं थोडं एक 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 चम्मच असं अशी लाईन असती ना, तर त्याच्यामध्ये असं पसरून थोडंसं टाकायचं. तर आता मी इथे टाकते. आणि हे बघा इकडे बेसिन खाली जे आपल्या बेसिनचा पाईप असतो ना ते थोडंसं टाकायचं, कारण तिथे पण वास आणि थोडंसं झुरळ येतात. तर सध्या एवढे काय झुरळ झाले नाहीत, पण मला काल काय झालं, काल रात्री पाण्याला उठले मी आणि अचानक मला इतके किचनवर थोडे झुरळ दिसले, तरी मी रोज भांडे घासून किचन वगैरे सगळं स्वच्छ करून भांडे झाकून ठेवून देऊन एवढे कॉक्रोच झाले. तर म्हटलं चला याच्यावर एक उपाय घेऊन येऊया. तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय. तर मी मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.